कल्लोट करू का तुझं?
हॅलो.
सेवेची अट.
नाही नाही, काय नाही, काय नाही, ओके.
प्रताप गडावरून जावळीचं या ठिकाणी सुंदर चित्र दिसत आहे.
जावळीच खोर म्हणतात हेच का?
चंद्रराव मोरे यांची जावळी. चंद्रराव मोरे यांना महाराजांनी स्वराज्यात सामील होण्यास सांगितलं, पण ते झाले नाहीत. म्हणून चंद्रराव मोरे यांचा वध करून जावळी शिवरायांनी आपल्या ताब्यात घेतली. ती हीच जावळी खोर आहे.
मोऱ्याकडे होतं काय?
हम्म.
चंद्र मला
जे प्रतापगडापासून रायगडापर्यंत पसरलेलं आहे.
बघायचं
मला वाटलं इले पटा आपलं बंद दिसतंय, कुठला येतोय इकडं?
अकराला अकराला चालू
मला काय माहिती, वर मग पुढचं मी.
जावळीचं खोर बघा
उड्या हाणून बघायला.
कसे.
चला मुली पुढे, मुली चला. ऐका, मुलं इकडे तिला थांबतील. ऐका, एक नंबर
चोर दरवाजा.
झेंड्याचा बुरुज.
ए थांबा मुलं, थांबा इकडंच.
इतिहासात प्रतापगडचा फोटो येतो तो भवानी बुरुज. दक्षिणी साईडला तोंड आहे. बाळांनो एक विचार करा, तटबंदी कशी काटोकाट बांधली असेल. सर गडावर चढू शकेल वारे झळक, उतरू शकेल पाणी धार. आता बघा ते सारवलं दिसतंय ते अफजल खानचं थडग. त्यामागे हा त्या बघा, त्याच्या मागे कोयना नदी आहे बघा. कोयनेच्या काठावर जावळीच्या ओठावर आपण सगळेजण सातारा जिल्ह्यात आहोत.
प्रतापगडावर आहे.
तिकडे हात काढला रायगड जिल्हा, कुलाबा जिल्हा. पुढे जाऊ नका, जिल्हा बदली होईल.
प्रतापगड, प्रतापगड
तटबंदी फिरताना तुम्हाला खालच्या साईडला एक रस्ता दिसेल, तो रस्ता आहे आंबेनळी घाट. मध्ये कृषी विद्यापीठ दापोलीची बस गेली होती ना ती बघा इथे कोपऱ्यामध्ये एक चोरवाट आहे, पळवाट.
वर आलोय वर.
ही चोरवाट बरोबर ह्या तटबंदीच्या बाहेर निघते. इथे मावळे हळूच निघून जाणार, मागून शत्रू मारणार. शत्रू वाटणार शिवरायांची लोक आली कुठून, बेसावर शत्रू माराय सोपा पडणार. पुढे चला पनिशमेंट पॉइंटला.
ये बरं जमीन.
पनिशमेंट पॉईंट म्हणजे कडे लोट.
आणि लय जीव त्याला.
चला पुढे चला,
मी एकटा असतो गेलो. मी जाऊ दिला.
नीट काढा शूटिंग, नाही तर मोबाईलचा कडलोट व्हायचा.
<laughs>
काय राव?
खतरनाक आहे का?
खतरनाक म्हणजे काय राव?